नमस्कार मंडळी, आज पण अशा प्रकारे मस्तपैकी आमच्याकडं वातावरण झालंय पावसाचं. तुम्ही तर पाहू शकता मस्तपैकी काळकुट असं आभाळ आलंय, पण पाऊस येतोय का नाही पाहू शकता. पाठीमाग पाऊस भयान असा आभाळ आलंय. तर काय माहित, पाऊस तर पाहिजे. तर मित्रांनो, आणि एक अजून तुम्हाला एक ह्या व्हिडिओमध्ये सांगतो, तुम्हाला जर अद्रक लागवड विषयी माहिती लागत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. उद्या मी व्हिडिओ तर तसा तयार करणारच आहे. तर आपण ह्या रानामध्ये अद्रक लावणार आहे मस्तपैकी. अशा पद्धतीने आपण बेड वगैरे पाडलेले आहेत मित्रांनो, आणि त्याच्यावर आपलं ठिबक पसरलेलं आहे. आता उद्या ह्या शेतामध्ये आपण अद्रक लागवड करणार आहे. तर दाखवतो तुम्हाला नंतर व्हिडिओ, पण समोर पाहू शकता एवढं भयानक असं आभाळ आलेलं आहे मित्रांनो. तर पाऊस दाट शक्यता आहे, तर पाऊस पाहिजे. आणि यावर्षी टायमाला टायमाला म्हणजे टायमाला खूप असा भारी पाऊस पडू राहिला. यंदा कपाशीची लागवड पंधरा दिवस अगोदर आहे मित्रांनो. तर तशी नियमाने मिर मिरूक झाल्यावर लागवड करतात कपाशीची, पण यंदा सगळ्या शेतकऱ्यामुळं तर झालेली आहे लागवड आपली. तर झाली तर चांगलीच झाली आहे आणि ह्या पावसामुळं झाली, पावसानं साथ दिली टायमाला. आता एकदम भारी अशा सारख्या बी उगून आलेल्या आहेत मित्रांनो. तसे तर तुम्हाला दाखवतो दोन तीन दिवसांनी. तर अशा प्रकारे तुमच्याकडे पुढचा व्ह्यू दाखवतो. इतकं आभाळ भयान आणि पाऊस किती येतोय काय माहित, वारं तर सुटलंय. पाहू शकता आभाळ आलेलं आहे. हे समोर शेतात पण आपण कपाशी लावलेली आहे, इकडं अद्रक. तर इथली उगण कालच लावली आपण. पाहू शकता आभाळ आलेलं आहे भयान असं काळं कुट्ट. कितीक पाऊस येतोय कितीक नाही असं आहे. तर पाहू आपण हायतच, आला तर दाखवतो, नाही आला तर दाखवणारच आहे. आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करून टाका. तर जाऊ दे, पाऊस काय आला नाही. हे वा पाठीमागे चकड झालंय. तर रात्री काय माहिती येतोय काय, पण आजचा आपला व्हिडिओ शेवट करू. तर नवीन असंच, आणि नक्की सांगा बरं का आपल्याला अद्रकीचा व्हिडिओ पाहायचा आहे का. लवकर पाहायचा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तर भेटू असंच आपल्या नवीन.